लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं साताऱ्याचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सातारकरांच्या भेटीगाठी घेण्यास आता सुरुवात केली आहे. आज सातारा शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी त्यांनी संवाद साधला. या संवादानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी बुलेटवरनं कॉलेज परिसर आणि शहरातनं बुलेटवारी केली. सध्या शहरातील महाविद्यालयात असणाऱ्या तरुणाईला आकर्षित करण्यासाठी उदयनराजे अनोखी स्टाईल जी आहे त्यांनी एंट्री करतायत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.